बाई हा पाहुणा कधी येतो काय माहिती पाहुण्याचा यायचं तपास नाही.
ताई काय रे तू इकडे येऊन बसली?
हा बसले मी माझं जरा काम होतं.
अरे पण घरी नळाला पाणी आलंय तुझ्या भाऊजाला पाणी भरू लागायचं नाही तर मग पोरं सांभाळायची तुला तर अरे काय साहेब पाणी करून आली म्हणजे काय?
मी स्वयंपाक पाणी करून येईल.
मग तिला कोण करू लागन?
मग तिला हा मग तो बायकोला काय काहीच काम नको काय?
आणि तुला काय काम आहे?
म्हणजे मी सारखं कामालाच मी इथं राहिले म्हणजे काय मला एक तुम तुमचा एक मला उपकारच झालाय बाई.
मग ती ना मला मोकर मग कशी बोलली ती म्हणे ती गेली बसली तिकडे जाऊन म्हणे.
तिला तेवढाच उद्योग आहे. त्या बायकोला वाटतं मी टेकून बसावा आणि हिने काम करीत राहा मी काय तुमच्या हाताखाली नोकर म्हणून येईल नाही येड.
कुदळ अरे मग जायचं पाहायचं तुला काय करायचं?
मग आता ते पाहायचं काम मी करू का? म्या म्या पाहिलं तुम्ही म्हणते आमची
मी मग तुला चार चार वखत पाहून दिले तो पार दाढीला कांदे बांधले आता ना मावाल्या.
नाही नाही मी माझ्या पद्धतीने पाहिलं तुम्ही म्हणता गावात फार इज्जत घालून राहिली कोपऱ्या कापऱ्याचा इज्जतच नाही राहिली.
मग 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 प्रत्येक ठिकाणी गावात जिकडं नाही गेलं तिकडे डेअरीवर गेलं ती चर्चा बँकेत गेलं ती चर्चा कुठे गेलं तर ती चर्चा वावरात गेलं का ती चर्चा.
हम्म. मग पावा या मी काय म्हणते मला एखादा म्हातारा पाहून दिला तरी मी जाईन मला तुमचा कटाळाच आलाय मी खरं सांगते.
मग काय कटाळा आला?
हा माझंच नशिबाने मला साथ नाही दिली.
अरे पण मग ते काही तिला थोडंफार घरी काम करू लागायचं ना. नाही खायचं आणि कुदळायचं आणि बोंबलं तिंडायचं इकडून तिकडं.
मी नाही रिकामी. मी रिकामी नाही आहे काम करायला.
काय रिकामी नाही म्हणजे काय?
स्वयंपाक पाणी करून येईल मी.
काय साहेब पाणी करून आली
तुला वाटतं तुझ्या बायको बायकोची म्हणजे नुसती अशी आल्हादी राहिली पाहिजे तिला काहीच काम नको सांगायला.
अरे तिला लय काम आहे तुझ्यापेक्षा.
आता गप माझी इज्जत नको घर पाहुणा आलाय.
कोण पाहुणा?
राम राम
राम राम. कोण आहे?
तो फुट तो फुटो तो तो टाकला मग बोललो ना.
हा.
जाहिरात दिली ते ते तेच पाहिलं आणि मग आलोय.
हा. तुम्ही कुठले?
मी कोणतं हाबेवाडीचं आहे.
हा का?
हां.
कुठले पाहुणे?
हाबेवाडी.
कोणा बोलवलं होतं तुम्हाला?
मी जाहिरात टाकली होती.
का बरं?
व्हॉट्सअपला.
का बरं?
लग्न करायचंय म्हणून.
मग तुला मला बोलता येत नाही का?
तुम्हाला मी ब- तुला बोलून पाहिलं फार सगळ्यांना बोलून पाहिलं तुम्ही कोणी मायवाले हेच करीना मग मी माय मीच माय मी पाय पाहू राहिले.
अ ते
बरं मग कशी कशी किंमत सांगा.
किंमत म्हणजे?
नाही किंमत कशी कशी काढली तुम्ही असं?
स्कीम काय नाही मग आता तुमचे काय आम म- पो- बाईक पोरीकडून तुमची काय अपेक्षा आहे मला सांगा.
अपेक्षा काही नाही बा आता जर समजा तो आता मला बायको नाही.
तुमचं लग्न व्हायले का?
हवा येईल.
ती बायको कुठे?
निघून जाईल हम्म, दुसऱ्या बरोबर.
अं, अं, ते व्हायले का तुमचं हे कागद व्हायले का?
कोणतं? सो- सोडचिठी व्हायली. हम्म. ती मला सोडून गेली ना त्या दिवशी सोडचिठी झाली समजा तिला जाऊन पंधरा पंधरा रोज झाले ती काय शिकी आता परत?
हां यांचं कुठून लोकेशन लावलं तो
मग तुम्ही कुठं अजून केलं नव्हतं का दुसरं?
नाही मग मस्त शोधत होतो पण मला कोणी वाकरायचं नव्हतं आता त्यावर तो फोटो ब- पहिला ब- बायोडाटा पाहिला ना मला विचारावं शब्द बरं.
हं. हं. मग तुम्हाला जमीन जागा सगळं आहे ना मग तुमची काय अपेक्षा आहे?
हाय आहे जमीन जागा आहे.
मला काय नाही फक्त जमीन जागा पाहिजे बा घरची घरी कामधंदा करून पोट पाणी चाललं पाहिजे बा असं.
नाही जमीन जागा आहे ना आपल्याला चार एकर जमीन आहे.
पुढच्या हेतूनी. तुम्ही एकटेच आहे का?
काय व्यस काय व्यसन बिसन नाही ना काय
एकटाच आहे मी. हा, नाही आहे ना तंबाखूचं फक्त
हम्म.
देऊ का तंबाखू देऊ तुम्हाला
पहिल्या बायकोचं काहीच नाही ना
हं?
तंबाखू देऊ
नाही नाही पहिल्या बायकोला पोर स्वरच झालं नाही ना
अन पोरीकून काय अपेक्षा आहे तुमची?
आता पुरी कोण काय आता नव्वद पाहून काय तुम्हाला ओढा भेटा द्यायचं ते द्यायचं लग्न लावून द्यायचं अं, आमचे काय दहा पाच लोक त्याला जेव खाऊ घालायचं बस
हुंडा?
हुंडा बिंडा काही देणार नाही. मायवाल्या आईबापांची परिस्थिती गरिबीची आहे. हाय अशा कंडिशनमध्ये तुम्हाला जर उचलून न्यायची असली तर मी यायला तयार आहे. मला तुम्ही पसंत आहे.
पण तू उचलली पाहिजे ना मला
आ उचलून न्यायचं म्हणजे तुम्हाला काहीच देणार नाही फक्त माळ घालून देतील.
हा
माळ घालून देऊ माळ
तुमच्या चार दोन लोकांना जेवण खावण करतील.
हा शिरा पिठलं भात
हा का जमा ना मग त्याला काय एवढं
हा
पण मग तुझ्या तुझ्या काय अडअडचणी
माय काही आडे अडचणी नाही आहे आता मला गंज वाटत माया वयाच्या मानाने मग मला नवरा तेवढ्याच वयाचा पाहिजे चांगला पाहिजे दिसायला.
नाही तुझी काय अपेक्षा आहे बुवा
पण आता तुम्ही लई टोपी बाद आहे आता काय बोलावा.
नाही टोपी लगेच काढली तिला काय आता तुझ्या एकदा टोपी मी जाळून टाकतो बरं मी मरेसोर टोपी घालणार नाही बरं त्याची काय टोपी एवढं
तेच ना मग मला बी घरी पार. हा तेच ना मग.
चांगला जर असन तर धरून घे टोपी हो काय जाते तू टोपीवाले कमी नाही राहते
पण तू आता तू चौकशी कर ना.
मी चौकशी करतो पण व्यवस्थित तरी तू चौकशी करून घेतो ब बोलवेली कोण बहीण आहे मावली मग हा हा काय?
इ- तुमची कोण आहे ती? ही? बहीण नाही का दाजी आता मी दाजीच्या नातीला येतो तुमच्या म्हणले सांगा का पाहुण्याला येळातून तीन बाऱ्या करायला लागते
काय
तीन बाऱ्या करून द्यायला लागेल हा त्याच्याकरता माय बायको पळून जाईल
म्हणजे तीन बाऱ्या म्हणजे काय
सकाळ दुपार संध्याकाळ तीन बाऱ्या करतो मी लगातार एक दिवस सोडत नाही तुम तुमच्या बहिणीला रखडली का का
नाही नाही.
काच?
काय हे- काय बोलत आहे हे काय बोलवलंय तो परस्पर
मला तीन बाऱ्या करायला लागत
तीन बाऱ्या म्हणजे तीन बाऱ्या काय करायला लागत
मी असं दाबू दाबू करतो दाबू दाबू
अरे दाबू दाबू कर करा पण तुम्ही का काय करायचं तीन बाऱ्या तुम्हाला जेवण मग जेवण घालीन ना तुम्हाला ते तीन बाऱ्या सोडून चार बाऱ्या घालीन ना
जेवण जेवण हा
मला काय मी पायलीचा स्वयंपाक करून ठेवीन.
बरं तू बरं जाऊ दे मर्जी मला तीन बारा घाली नाही
हा. किती काय चिळीन तीन बाऱ्या घालून देईन चार बाऱ्या घालीन लागलं तुम्ही म्हणशान तेवढ्या बाऱ्या घालून देईन काय तुम्हाला किती वेळा जेवून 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 तुम्ही किती वेळा करशान हा चार वाऱ्या ताई हम्म, एक कुठ्याचं डायरेक्ट गुन्हे भरत ना भाकरी करून ठेव पिठाच्या
नाही एवढं नाही फक्त मला ते नाही मला तीन बारेच फक्त घालून द्यायचं.
मी काय म्हणते मला इकडं तोयवाल्या बायका पोरांचा म्हातारा म्हातारीचा आणि तोवालाही ना करता करताच मला चाललं बाबा एकट्याचं शेणकूर मी किती असला चार बाऱ्या नाही मी दहा बाऱ्या करीन पण करीन.
हा हा माया डोक्यात तेच आहे मला याद झालंय तू कधी जाशील माय बायको मला रात्रंदिवस टोची ती खालून कटळा नाही येईल पण मला माझं काही पाहू दे ना मला हे बाय गावात जर गेलं तर डेअरी होय तेच मला निसे बोचकडी त्यात लोक असे निसते
तुला माग हा, तुला हा तुला मा कटाळाची येईल मा होऊन हा ना मग.
दाजी
मावालाय ना मा एकदा होऊन
सारखे ते म्हणते माहिती का? आता काय आहे तुम्ही
ओ दाजी माय बायको पहिले पळून गेली ना तिला माय रखडली का नव्हती म्हणून ती पळून गेली
हा. पण तुला रखड निघन का हा कर नाही नाही रखड निघन
करीन बाबा मी करीन रे बाबा तुमचा पार कटाळा आलाय. हा.
आणि माझ्या ना दाजी संध्याकाळी जर झोपलं ना मी घालून झोपतो बघ
हा. हा. काय
रातभर हा तू तू तुला तुला पण विचारून घे सण होय का तुला रात्रभर घालून झोपतो मी घालून
काय काय घालून झोपतो? रात्रभर काय घालून झोपत आहे अरे पण काय काय घालून
कडी कडी द- दरुजाची हा नाही नाही कडी लावून झोपतो मी रात रातभर कडी लावून झोपतो असं.
कडी कुठं ते कडी कोणत्यात मग? आणि मग आम्ही काय असे मोकळे झोपतो काय उघडे ठेवून दरवाजे आमच्यावाले
नाही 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 उठून बाहेर पळणार उठून बाहेर पळणार ते काय मला खापणार नाही मग ते तुझ्या पण विचारून घे रातभर घालून झोप पाहुणा म्हणा
नाही नाही ते कसं काय पळतील
आता तुम्ही कड्या लावून झोपा त्या तर मग आम्ही काही शनी शिंगणापूरला राहतो काय
काय पाहुणा काय म्हणतोय आम्ही काय शिंगणापूरला आहे का
पाहुणे आमच्या गावात कुत्रे लई कुत्रे ना त्या का कुत्र्या करता नगर लावून झोपा लागत आम्हाला मग आता माय काय चूक आहे
कुत्रे चूक नाही तुमचीवाली पण मग तो काय बजेट वाटतं तुला
हं.
त्यांच्या गावात आहे ना कुत्रे असू दे नाही तर अजून गाढव असू दे बाबा मला तुमचा कटाळा येईल हे.
हां हां
तो जे जे म्हणल ना त्याला तू राजी होईल मला एकदाची काढून दे
पण एक कम एक काम कर दोन दिवस जाऊ दे हो दोन दिवस मी यांची सगळी चौकशी करून घेतो व्यवस्थित हे कसं आहे काय आहे मला चौकशी करू दे हे कोण आहे गावचे
हा. आणि तुम्हाला तर माही चौकशी करायची काहीच गरज नाही आता हा सूर्य आणि हा जयद्रथ समोरासमोर आहे. तुम्ही काय माही चौकशी करीत बसू नका हा
नाही रे. नाही नाही एक नंबर ताई आहे आमच्यावाली हा एक नंबर परत विषय नाही कोणी जर रस्त्यांवर चाललं जरी तर वर पाहिजे सुद्धा ताकद नाही
हा का नाही, तशी बाई चांगली दिसते जाऊ दे बरं बाई ठोकून द्यायला एक नंबर असेल
हा म्हणजे
भाकरी बिकरी
भाकरी एक नंबर तुम्ही ठोकून पार भाकरी कशा ठोकून घ्या त्याच्याकडून हा आणि कसे ठोका तुम्ही भाकरी किती खा आणि किती वेळा करा तेवढ्या बाबतीत एक नंबर येते हा.
हा हा का हा का कटाळाच नाही करायचं रात्रंदिवसा किती
नाही नाही कटाळा नाही तिला का आजच पार तुम्ही रात्रंदिवस कैदी करा आणि काही काम करून घ्या रात्रंदिवस तुम्ही जर म्हणले ना हिला रातचं उभं करायचं पाण्यावर
नाही उ- उभ्या नाही करायचं नाही नाही मी रात्री तिला उभाच करणार नाही रात्री तिला झोपूनच करीन हा
पाण्यावर तुम्ही थकून आले बुवा कुठून तुम्ही मग झोपूनच का मग जाऊ द्या मग तुमचे तुम्ही करा नाही तर तसं मी मला ती रात्र रात्र करू लागेल पाणी भरायला वावरात काम
झोपून काय करेल
हा?
झोपून काय
तू झोपली ना माय मी करायला जाईन वावरातलं काम रातचं पाणी बिणी भरायला
हम्म.
कारण लाईटीचा प्रॉब्लेम
चांगला पाहुणा आहे मग.
हा हा.
पाहुणा चांगला वाटतोय त्याला थोडा चांगला पाहुणा म्हणजे तुला आता कसं आहे मी काही टायमाला हिला रात्रीचं करायला पाठवले जाय मला वेळ नाही मी देवटून आलो थकेले मी हिला रातचं पाठवून द्यायचो पाण्याकडं का आपले वांगे भर कांदे भर लसूणही भर आणि हरभराही भर
हा. बरं बरं रा रातचं करून करून तिला वर आणलं तुमचं नाव
काय काय बोला ते तुम्ही राव आज गावात नाव काय आहे आमचं वालं?
हा? नाही तुमचं नाव म्हणजे नाव पते तुमच्या गावात
मग? तुम्ही पहा ना काय कुठं आहे का काही व- कुठं डंक आहे का किंवा कुठं काही कोण तुम्हाला काही कानव आलं का आतापर्यंत कोणचं ऐक बोलणं
नाही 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 पोर पोर पटली मला
पण एवढंच आहे का दोन
पण तुम्ही काही नावावं करशाल ना नावावं काही करशाल ना एवढं
हा? मग
पण एक सगळी जमीन
तेवढं
ते खायला वावरते तुम्ही त्या नावावर करून नाक
थांब थांब मला
हां.
हो आमचे दोन तीन ठिकाणी मळे व- वरचा माळा अं, तो आहे चार अकराचा मधला माळा अं, तो दो- दोन एकराचा आहे अं, तो खाल्ला आहे ना ते खाल्लं क्षेत्र कमी पर लय जीवाट लय जीवाट राहणार इतकं जीवाट राहणे का माप नाही परत काही माल करा
सगळं विचारू दे आणि तू नको बोलू तुमचे किती मळे आहे सगळे वरचा मळा किती अकराचा आहे मधला मळा किती अकराचा आहे दोन एकर आहे का हा. हा. लय जेवट ना तिथं का हा.
हा बरोबरीतच बरोबरीतच
मला आहे ना बरं भरीतच हा त्याला ना वासवा आहे वासवा सगळं झाड आहे ना सावली ना लय भारी माल तिथं
हा हा. काय द्राक्ष ब्राक्ष करायचे ना तिकडे खालच्या वावरात मग
नाही नाही. तिथं फक्त गा गावात करून गेली हा हा मोकळ्या त्याला त्या गावामध्ये कापून का काही टायमाला कापून काही टायमाला तशी लय गावात गावातच जायला बी वाटत इतकं गावात आहे खाल्या राहणं हा नाही होतच ते.
गवत का मोकळ्या चरा त्या का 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 असे कापून आणते गवताला तोटा नाही बा तिकडं एवढं मोठं गवत आहे हम्म.
पाणी ना लय त्याला हा बरं येऊ का मग
ते पाजर उपळत असेल ना ते खालून पाजर असेल त्या वावराला डोंग डोंगराच्या कडाला बरं एक करतो तुम्हाला दोन दिवसांना सांगू आम्ही तू फोन नको करू मी चौकशी करतो अगोदर मग तुम्हाला सांगतो
हा मी तुम्हाला फोन करते.
मी काय तो दोन दिवसानं आलो ना हा तुमच्या बहिणीला करूनच जाईन मार्गदर्शन सगळं काय आहे ते तरी काय माझं जाणार नाही तुमच्या देखता करीन तुमच्या देखता हा तुमच्या देखता जेव्हा करीन ना तेव्हा तुम्हाला खरे पाहुण्याचं
हां काय हा तेच तर. बरं बरं चालेल म्हणजे आमच्या देखता काय करणार हे थोडं देणं नाही वाटत बरं का मला पाहुणं काय चांगलं बोल राहिले ना आमच्या
अहो ते चांगलं बोल राहिले ना.
मार्गदर्शक
देखत करून जातो म्हणजे काय बोलत तू आणि खाली बामट्यानी मान घालती
अहो तुम ते मला काही वस्तू करून आणणार असन.
अरे असं मोकळं बोला ना राव तुम्ही
अरे
तू बी काय उगाच काही बी अन, ते अर्धवट बोललं म्हणजे आपण अर्धवटच घेऊन पळायचं आणि ते सगळं बोललं तरी अर्धवटच घेऊन पळायचं.
काय म्हणजे काय
पण एक
अरे पाहुणं थोडं जरा
ते काही वस्तू करून आणणार असेल त्याला मी पटले आता.
आहे बा का पाहुणे घरी गेले गेले इला इना माय पप्पी घ्यायला पाहिजे
हां काय आता तुमचा प्रश्न रे लग्न झाले हो नाही नाही काय
माय पप्पी घ्यायला पाहिजे पप्पी नाही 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 घरात बायका दारात पाहिजे ना लगे माय पप्पी घ्यायला पाहिजे हा
का बरं? का बरं?
अरे काय बोलत रे राव?
पप्पी लय माय लाडकी
हा का?
म्हणजे
म्हणजे?
माझी पहिल्या बायकोची पोर आहे ना तिचं नाव पप्पी लहान आहे ती
हा हा ए बरोबर आहे <clears throat> पपी पपी त्यांचे पपी असं नाव ठेवेल त्यांनी मग जाऊ दे ना.
हा आल्या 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 तो पप्पी घ्यायची किती पप्पी घे काय रे मला राग नाही येऊ का पाहुणे मग
नाही नाही हो या या तुम्ही या.
हा.
अं, घ्या तुमची चौकशी
हा आम्ही चौकशी करतो आणि तुम्हाला दोन दिवसात सांगतो मी काय हा हा
तो मी येतो काढून बामणाकून
हा.
हा या काढून या
बरं झालं कडे
जोखंडे का बरं चालले का हो?
हा नाही नाही ते अंग बोल आली ना.
का बरं जोखंडे झाले तुमचे
हम्म.
इकडं बसले हो?
बर तुला कसं काय वाटलं?
मला जरा पाहुणं थोडं गावंडळाचं वाटत आहे मग मी तपास करतो मग तुला सांगतो काय मी जरा मला थोडा गावंडळ स्वभाव वाटलाय त्यात
तू तपास कर ना बाबा मग. तू लय दावल्या मागं दावू नको आणि तुला लय कटाळा येऊन नको देऊ मावाला हा.
नाही नाही तो ठरवून टाकत होता एवढ्यात
तू त्या माय बावजेच्या नादी लागून लय बावचाळ्यावानी करू नको.
अरे पण तू तिच्या संग थोडी नीट बोलत जाय ना जरा गोड
मला काही गरज नाही पडली मला काय तुमच्या इकडे दिवस नाही काढायचे.
आणि मग मग दिवस नाही काढायचे म्हणजे
हा. तिला आम्ही करून आणले तिने मला करून नाही देईल.
अ, तू अशी बोकळत नको नीट जाऊ मी त्यांना सांगितलं काय मग कशी आमची बहीण कशी आहे आज रस्त्यानं जर चालली तर कोणची मान वर करून पाहिजे सुद्धा ताकद नाही.
मग काय बोकळत काय? माया बाप माया बापाचं गाव आहे. माया बापाचं गाव आहे मला काय कोणाचं बेव नाही आलं.
अरे पण तुझ्या बापाचं गाव आहे पण माई इज्जत जाते ना तिथं काय
हा तुला मला माहिती रे बाबा बायकोचा पाय पड्यान तुला मोठी इज्जत.
म्हणजे लोक मला काय म्हणते
हा. लोक काही म्हणू दे लोकांचं काय घेणं आहे?
एक तर अशी बावळाटाने हिंडू नको मी त्यांना खोटं सांगितलं मग धरून घेऊ का काय मी चौकशी करू बरं चालेल मी च- तपास बिपास करतो
नाही पहिला तपास कर. हा. आणि त्याला म्हणा बिगाबर वावर नाव करीत असला.
नाही नाही बेगा बरं नाही एक एकर वरलं आणि एक एकर खाल्लं दोन्ही वावरं जर वा नाव करत असेल तर ते पण आणि ते थोडं मला जरा लेंडळाच वाटत आहे ते जरा बरं का
हा. हा. जाऊ दे मोर दे कसं का असं
हो ये पाहुणे कोणाची आलं ते हे आता गेले टोपीवालं अं, मग काल आलं काय काम काढलं होतं का?
हा. आपल्या आपल्याच इकडं आलते का हा ते जरा सॉरी पार आलं बहिणीचं लग्न करायचं होतं
अहो तीन बाया ठेवेल त्यांना
त्याला मी तुला आता काय म्हणत होतो मग मला जरा गावंढळ वाटत आहे ते जरा
हम्म
ये ना ये ना तीन बाया ठेवेले तीन बाया ठेवेले आणि दोन बायका व्हायले त्याच्यावाल्या
हां
त्याने ते एकच सांगितले आपल्याला.
आयला चांग त्यांनी एक सांगितले आम्हाला आणि हिला घाई झाली ही म्हणती तू बायकोचा पायपाड्या झाला बायकोचा बैल झाला मा पाय ना
दोन दोन बायका व्हायले हां गावात आहे ना कोणी त्याला घरासमोर सुद्धा उभं करीत नाही
आणि त्याने जमीनलाही सांगितले जमीन आहे का हो त्याला?
जमिनीला सांगितलं काहीच नाही का तुम्ही कुठं तुम्ही त्यांच्या शेज
कायच काय सगळं इकून फुकून मोकळा व्हायले त्यांच्याच गावचं आहे ना त्यांच्याच गावचं आहे मी
पाहिलं ना
तुमचं आणि त्यांचं काय असं आहे का?
अहो नाही असं नाही आहे विषय काय झाला माहिती का मला माहिती पडलं ते बरं अं, तुमचं साडू याचं आहे ना गोलवाडीचं आहे ना अहो ते त्यानं सांगितलं मला ते मला बुडतं बुडतं माहीत पडलं
नाही नाही कसं काय हां हम्म. गोलवाडीचा गोलवाडीचा तरी मी संध्याकाळी साडूला फोन करणार होतो का गोलवाडीच्या अमके अमके पाहुणे आले होते पण मग हिला दम नाही का ना
हा हा नाही माझं त्यांचं काही वाईट नाही मी आहे ते सांगत होतो ताई तुम्ही मा मा बहिणीसारखे आहे.
बरोबर आहे ना बरोबर आहे ना बरोबर आहे ना
त्यांची बहीण कुठून माझी बहीण कुठून नको नुकसान व्हायला हां हो नाही नाही
अहो मला वाटलं चांगलं आहे काय? मला वाटलं
हे काय झालं
लय लय चालू माणूस हां
चांगलं आहे काय?
माहिती आहे का तर माया बायकोचं नीचं पटाना तुम्हाला खरा केस सांगतो बरं का जाऊ दे कोणाला खरं सांगा पा एखादा संबंध असं चांगलं हिचं आणि माझ्या बायकोचं पटाना मी हिला काय सांगेल गपचित काम करन खाय मी तो एवढा महिन्या चार वर महिन्या चार महिन्यात करून टाकेतो बा.
हां हम्म, हम्म. हां हम्म. नाही हो असं असं नाही चालत जोडीदाराशिवाय आयुष्य नाही निघत असं नाही चालत हां
आता माल आहे पण आता मला बायकोचं पावा का म्हातारा म्हातारीचं पावा का हिचं पावा आता मा चौखून जीव होतो चौखून जीव होतो
हम्म.
अहो तुमचं स- तो सगळं झालं.
हां मग
तो चौकून जीव गुतो तो इकडून पावा का तिकडून पावा का इकडं हे करावा का तिकडं ते करावा. पण मा काय मा वय वाढत चाललं ना.
अरे पण मग तुला करतो आता
मग
हम्म?
हे बाई हे पाहुणे आता आपण यांना बोलावलं गेलं का तुझ्या समोर आले का नाही इथं
यांनी मला पहिला संबंध पाहिला तर तो नवरा इतका मारायचा मला धरून का बास मला सारं काम बिम सारे येत्या.
हां हां
पण तो मला लय मारायचा धरून त्याचं बाहेर लफडं होतं.
असं
त्याचं
म्हणून मी इकडं आले. आता मला हे दुसरं
नाही या बा
मी काय म्हणतो नवरा मुठीत धरायचा कोणच्या हातात आहे
पाहायचंय.
मी काय आणतो आता दुधानं भाजायचं ताक सुद्धा फुकून पितं म्हणजे आता एकदा जरा घडली ना आपल्यासोबत आता एकदम पद्धतशीर पा घाई ना करू
ताक फुकून पेते बरोबर हा. पद्धतशीर पाहतो
त्याच्यात हा पिस्तूल आहे तसाच आला.
हं?
त्याची वाली दोन बायका वैले परत दोन तीन ठिकाणी लफडे
हम्म.
यायला पण ते काय खोटं बोललं राव मग चालू चालू टाप मारले
बी.
हा, लय चालू आहे अहो जमीन काहीच ठेवेल नाही त्यांना हं?
ना त्याला आणि काय त्याला त्यानं तर मकर बाता मारला इकडचे तिकडं तिकडचे इकडं हा हा
या बा असं करू काय माहिती आहे का मी पण तपास करतो असलं कुठं ना आता पाहून घेऊ बरं ते पाहुणेचे मायला बाहेर संबंध आहे हो.
पहा ना असेल तर एखादा पाना संबंध असेल तर नाही नाही ते न- हा.
तुमचं साडू आहे ना साडूचे मायला संबंध भारी
नाही नाही साडूला मी संध्याकाळी फोनच करणार होतो मी हिला बोललो नाही मगाशी मी संध्याकाळी साडूला गपचित फोन करणार होतो का असे असे संबंध आहे बा तिथं पाहुणा आलता बा मग मला त्यांनी सांगितलं जास्त.
हा का नाही, मला ते उडत उडत माहिती पडलं ते हम्म. नाही मला मला ते साडूच बोललं तुमचं आलं त्या साडूकडून त्यांना तपास लावला ते व्हॉट्सअप कुठं त्यानं पाठवलं तुम्ही काही मेसेज टाकला होता ना
हा ना
हा पाठवलं होतं ना.
हिला आले की न- मुंगळा आहे हिला लय मुंगळा आहे ही याला याला
हं हा बरं चला येऊ येऊ का मग
हा.
व्हॉट्सअप बरोबर का एखादा संबंध असेल तर व्यवस्थित पाहा फक्त याला.
पाय जाऊ द्या मरू काही नका करू हां नाही मी सांगतो ना हा आपलं काही नाही सांगतो मी बरोबर.
हा सांगा आणि लय व्हॉट्सअप नको ना बुंगीत जाऊ जरा इकडून तिकडून तिकडून इकडे तुला काही दम नाही करा का महिना पंधरा दिवस हा करून टाकू चाल करून टाकू करून टाकू बरं जाय आपल्या शेळ्या सोडून दे.
अरे तुम्ही पार मला सळू का पळू केलंय घरामध्ये? तुम्ही पार सळू का पळू केलंय मला? तुम्ही काय सोयीचे आहे का? हा हा मला तेवढंच काम आहे.